नमस्कार, आपण पाहताय Zee चोवीस तास. मी कमलेश सुतार या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. महाराष्ट्रातले जे महत्त्वाचे मुद्दे असतात ते आणि जेव्हा असे काही विशेष मुद्दे घडतात तेव्हा मी आपल्या सोबत याविषयी चर्चा करण्यासाठी येतो. महाराष्ट्राचे मुद्दे घेऊन आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये एका विषयाची जोरदार चर्चा आहे. ती चर्चा आहे निवृत्तीनाथ देशमुख उर्फ indurikar maharaj, हरिभक्त परायण इंदुरीकर निवृत्तीनाथ indurikar maharaj यांच्याबद्दल झालेल्या एका वादाची. त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला. त्या साखरपुड्यामधल्या बडेजावामुळे त्यांना अनेकांनी ट्रोल केलं. त्या ट्रोलिंगमुळे ते हताश झाले, निराश झाले, चिडले आणि त्यांनी याचं खापर या ट्रोलर्सवरती फोडलं आणि आपण आता आपला कीर्तनाचा फेटा कायमचा खाली ठेवून देणार आहोत, इथून पुढे कीर्तन करणार नाही असं ते म्हटले. पण त्यानंतर साखरपुडा तर जोरात केलाय, लग्न याहून अधिक जोरात करेल असं त्यांनी घोषित देखील करून टाकले. हे करताना त्यांनी आम्हा पत्रकार बांधवांवर देखील तोंडचूक घेतलं. निवृत्तीनाथ महाराज हे कीर्तनकार आहेत, कीर्तन करतात, संतांची वचनं ते गेले दोन दशकाहून अधिक काळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवतात. मोस्ट डिमांडेड मोस्ट डिमांडमध्ये असणारे असे ते कीर्तनकार आहेत. त्यांचं असं ऐकलंय आम्ही की इंदुरीकर महाराजांचं कीर्तन बुक करण्यासाठी, त्यांना आपल्याकडे आमंत्रण देण्यासाठी काही काही वर्षांची सुद्धा, काही महिन्यांची सुद्धा वेटिंग असते. इतके ते प्रसिद्ध आहेत, इतकं त्यांचं मोठं फॅन फॉलोईंग आहे. indurikar maharaj हे काय वादात येण्याचं पहिलंच कारण नाही. यापूर्वी देखील त्यांच्या काही वक्तव्यांमुळे ते वादाच्या केंद्रस्थानी राहिलेले आहेत. कधी त्यांची वक्तव्य, महिलांबद्दलची त्यांची वक्तव्य विशेष करून ही समाजातल्या एका घटकाला आवडलेली नव्हती. कीर्तनकार म्हणून त्यांची शैली आहे, त्याच्यामुळे देखील त्यांच्या त्यांना अनेकदा टीकेचं धनी व्हावं लागलं होतं. या सगळ्या मुद्द्यांची आज आपण चर्चा तर करणार आहोत, पण कदाचित आजचा जो विषय आहे ते विषयाचं नाव काहींना आवडणार नाही, विशेष करून ते ज्यांनी इंदुरीकर महाराजांना गेले अनेक दिवस फॉलो केलेला आहे, त्यांचे ते कीर्तन बघतात आणि त्यांचा जो मोठा फॉलोअर बेस आहे त्यांना कदाचित हे आवडणार नाही. हे आमचं वाक्य नाहीये, हे खुद्द जगद्गुरु तुकाराम महाराजांचं वाक्य. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडा पाषाण, तेणे ज्ञान का सांगावे ज्ञानी सारिखे वागावे, असं जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज सांगतात. आता याचा अर्थ अगदी सोपा आहे, तो मी वेगळा सांगण्याची गरज नाही, मी काय कीर्तनकार नाही, मला त्याचं फार विषयाचं ज्ञान नाही. पण आपण जेव्हा एखादी गोष्ट बोलतो, एखादी गोष्ट लोकांपुढे मांडतो, ती किमान आपण तरी फॉलो करावी, ती किमान आपण तरी पाळावी, ती आपण तरी आचरणात आणावी, असा एक साधं सोपं हे गणित आहे. आपण जगाला एखादा उपदेश सांगतो, उपदेशाचे डोस पाजतो, तेव्हा आपण तरी किमान ते स्वतः पाळले पाहिजे, असा एक संकेत आहे, सामाजिक संकेत आहे. विशेष करून जेव्हा तुम्ही कीर्तनकार असतात, लाखोचा समुदाय तुम्हाला ऐकण्यासाठी जमतो, तुम्ही सांगाल ती संत वचने मान्य करतो, तुम्ही त्या संत वचनांचं ज्या प्रकारे लोकांसमोर त्याचं विश्लेषण करतात ते लोक मान्य करतात असं म्हटलं जातं.
त्यामुळेच संतांवरती आणि स्वतःला संत म्हणवण्यासाठी लोकांपुढे आपण या सगळ्या गोष्टी मांडणारी एक व्यक्ती म्हणून आपल्याला हजारो लोक ऐकतायत, आपण जे बोलतो आहोत त्याला ते ब्रह्मवाक्य म्हणून ते एक्सेप्ट करतायत, ते एक स्वीकारतायत, हे माहिती असताना आपण केलेली प्रत्येक गोष्ट, आपण केलेली प्रत्येक कृती ही समाजात कुठेतरी त्याही विश्लेषणाला, तीही टीकेला सामोरे जाऊ शकते, ही अपेक्षा करणं काही समाजाकडनं गैर नाही. त्यामुळेच जेव्हा इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा एक शाही साखरपुडा सोहळा होतो तेव्हा अनेकांना इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनातले अनेक गोष्टी समोर येतात, कानावर तेच तेच शब्द रुंजी घालू लागतात. त्यांच्या बघा, इंदुरीकर महाराजांची जी शैली आहे ती बऱ्याचदा तुम्हाला आजच्या नवीन युगामध्ये, जेनझीच्या युगामध्ये तुम्हाला रील्सच्या फॉर्मॅटमध्ये कानाला पडतात. कधी कधी मध्ये मस्त संगीत टाकलेलं असतं, त्याच्यामध्ये निवृत्ती नाथ महाराज इंदुरीकर यांचा शब्द टाकलेला असतात. बऱ्याचदा इंदुरीकर महाराजांना त्यांच्या शैलीमुळे देखील, जसं मी आधी म्हटलं की त्यांना टीकेचं सामोरे जावं लागलं. अनेकांनी त्यांना हे कीर्तन आहे की स्टँडअप कॉमेडी असा देखील त्यांच्यावरती आरोप केलेला आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा सगळा प्रकार जास्त चर्चेला गेला आणि त्यामुळेच त्याची सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये जास्त चर्चा आहे. इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा साखरपुडा झाल्यानंतर त्यांनी तिथेच सांगितलं की बडेजाव हा का केला आहे हे सांगणं गरजेचं आहे. त्यांचे लग्नाबद्दलचे, लव्ह मॅरेज बद्दलचे, घरातल्या महिलेबद्दलचे, महिलांच्या नटण्याबद्दलचे, महिलांनी लग्नात फेटे बांधण्याबद्दलचे असे अनेक गोष्टी या निमित्ताने समोर आल्या. या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, त्याच्याबद्दल आपण चर्चाही करणार आहोत आणि आपल्यासोबत दोन पाहुणे असणार त्यांच्याकडनं आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. आपण काय त्यांच्याशी डिबेट याविषयी करणार.